महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडतीये. काही ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडत असली तरी निफाड परिसर तसेच नाशिक परिसरामध्ये मतदानाचा टक्का घसरण्यामागची कारणंही समोर येत आहेत. बी एल ओ यांनी मतदारांना निवडणूक आयोगाकडून ज्या मतदानाच्या स्लिप दिल्या जातात त्या घरपोच केलेल्या नाहीत. अनेक मतदारांना मात्र याचा त्रास सहन करावा लागतोय. नंबर शोधण्यामध्ये जवळपास अर्धा ते एक तास जात असल्यामुळे अनेक मतदार मतदान न करता घरी निघून जात असल्याची चित्रही समोर येत आहेत. काही सुज्ञ मतदार आपला वेळ देऊन घरातील सर्वांचे नंबर शोधून घरातील इतर सदस्यांनाही मतदानासाठी घेऊन येत आहेत. मात्र अशिक्षित अडाणी असलेले मतदार मात्र मतदान प्रक्रियेपासून वंचित राहत असल्याचं चित्र निफाड चांदोरी परिसरातून समोर येत आहे. पाहूया या सर्वांचा आढावा आमचे Star twenty four fast न्यूजचे प्रतिनिधी पुष्कर भन्साळी यांच्याकडून.
आपल्यासोबत आहेत राजेंद्र मोगल, अ, त्यांच्या आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मतदानाचा जो टक्का घसरतोय त्याबाबत अ, भाऊ तुमचं काय मत?
एकतर ऊन भरपूर आहे, तरी एवढं ऊन असूनसुद्धा लोकांचा उत्साह खूप चांगला आहे. लोक बाहेर पडत आहे मतदान करायला. थोडं खेद हे वाटतो का सरकारी यंत्रणा जी आहे, ज्यांनी जे स्लिप वाटप करायची आहे ती परिपूर्ण झालेली नाही आहे. पण मी त्या सरकारी कर्मचाऱ्यांना बिचाऱ्यांना दोष देणार नाही, कारण अनेक कामं त्यांच्या मागं दिलेली असतात आणि बऱ्याच वेळा लोकही भेटते नाही, ते कुठंतरी त्यांच्या घरी ठेवून देतात. पण ती ही जी यंत्रणा आहे, सरकारी यंत्रणा स्लिप वाटण्याची, ती खूप पारदर्शक आणि खूप चांगल्या पद्धतीने केली पाहिजे, जेणेकरून मतदानाचा टक्का खूप सत्तर ऐंशी टक्क्याच्या पुढं गेला पाहिजे. कारण कसं आहे, तुम्ही देशाचा प्रतिनिधी निवडताय आणि पन्नास टक्क्यामध्ये निवडणं हे काही संयुक्त वाटत नाही. मी उलट सर्व मतदारांना, नागरिकांना मनापासून एकदम आव्हान करेल का बाबांनो बाहेर या आणि आपला मतदानाचा पवित्र हक्क वाजवा, कारण आपलं एक मत काही परिवर्तन करू शकतो. आणि ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही तर ही देशाची निवडणूक आहे. तुमच्या माझ्यासाठी जो काही कायदा होतो त्याची निवडणूक आहे. आता आपण सर्वांनी याची दखल घेतली पाहिजे आणि शासनाने सुद्धा दखल घेतली पाहिजे का आपले जे कर्मचारी तुम्ही पाठवतात स्लिपा वाटण्यासाठी, तर त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरं काम दिलं नाही गेलं पाहिजे आणि प्रॉपर त्यांनी पूर्ण वाटलं गेलं पाहिजे. कारण काय होतं, प्रत्येक राजकीय पक्षाला किंवा सरकारला सुद्धा परत डबल त्यांचे पॅन्डल लावावे लागतात आणि त्याच्यात खूप वेळ जातो. असं पाहिजे का मतदार त्याच्या घरून निघेल आणि डायरेक्ट मतदान केंद्रावर जाईल, जेणेकरून मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढेल.
एकंदरीत अ, जे पक्षांनी जे बाहेर बूथ लावले त्यावर अ, किती प्रमाणात गर्दी दिसते तुम्हाला?
गर्दी तशी बऱ्यापैकी दिसतीये, स्लिप काढण्यासाठी बऱ्यापैकी दिसतीये, पण आता कसं आहे, टेक्नॉलॉजी राजीव गांधींच्या कृपेने खूप वाढलेली मोबाईलची आणि त्या लिंक थ्रू बरंच लोक, जवळजवळ पंचवीस तीस टक्के लोक आपलं आपलं नाव शोधून आपला नंबर काय आहे, आपला बूथ क्रमांक काय आहे ते टाकून तिथं ते जाऊन ते करून घेतात.
स्लिप काढण्यासाठी मग
तो एक हे
सुज्ञ लोक करतील, परंतु जे ज्यांना मोबाईल वापरता येत नाही किंवा काय, यांच्यासाठी यंत्रणा तर प्रॉपर काम केली पाहिजे. काय वाटतं?
नाही, शंभर टक्के. कारण खरं खरं तर मतदार तोच आहे, कारण जो शोषित आहे, म्हणजे खालच्या वर्गातला आहे, कारण त्याच्यासाठीच कायदा आणि सुविधा त्याला दिलं पाहिजे, त्याला सक्षम केलं पाहिजे. प्रत्येक नागरिक हा समान राहिला पाहिजे. बाबासाहेबांचं जे संविधान आहे प्रत्येकाला त्याचा समान नागरिक हक्क मिळाला पाहिजे. आणि या याच्या संदर्भात जी निवडणूक यंत्रणा आहे स्लिप वाटण्याची, ती अजून खूप खूप चांगल्या पद्धतीनं पारदर्शकपणाने आणि चांगल्या पद्धतीने ती राबवली गेली पाहिजे असं मला वाटतं.
हे होते राजेंद्र मोगल. पण त्यांच्याकडून जाणून घेतलं की मतदारांना काय अडचणी येतात आणि त्यावर कशा उपाययोजना केल्या पाहिजे. आपल्यासोबत एक मतदार आहे ज्यांनी अनेक वेळा मतदान केलं आहे, परंतु आत्ता मतदान यादीतून त्यांचं नाव डिलीट झालं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय नेमका प्रकार आहे काका?
काय झालं आता मी काय माहिती मला. आता माहिती मी मतदान करायला आलो तर माझं नाव डिलीट दिसले, का झालं? मी जिवंत आहे तरी नाव का डिलीट केलीची आम्हाला चौकशी पाहिजे. यांनी तक्रार नोंदून घ्यावी.
ज्यांचं नाव नाही आहे त्यांच्यासाठी एक वेगळी प्रक्रिया पण ठेवली, तर त्या प्रक्रियेबद्दल तुम्ही माहिती घेतली का?
घेतली ते म्हणता माहिती नाही आहे, याच्यात काहीच कुठलंच काही क- मतदान करता येणार नाही.
आपण आहोत आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील चांदोरी या गावात आणि आत्ताच काही युवक आपल्याला भेटले आणि त्यांनी मतदान केलं आहे, परंतु आमच्याकडे जी माहिती आली त्यानुसार निवडणूक आयोगाने ज्या मतदानासाठी ज्या स्लिप बनवल्या त्या बी एल ओंनी वाटप करणं गरजेचं होतं. तर आपण त्यांच्याकडून विचारू की त्यांना विचारूया की त्यांना या स्लिप मिळाल्या होत्या का नाही.
स्टार कोणता? स्टार प्लस आहे का?
नमस्कार, मी रोशन शिवाजी गडाख. तर आम्हाला आमचा जेवढा मित्रपरिवार आहे इथं आम्हाला कोणत्याही प्रकारची स्लिप या ठिकाणी मिळालेली नाही. दुसरी गोष्ट, आम्ही आल्यानंतर अनेक प्रकारच्या समस्या इथं आम्हाला जाणवल्या. सर्वप्रथम इथं त्या ठिकाणी मतदानाचे जे बूथ आहे तिथून आम्हाला एक लिहून दिलेली एक पावती दिली, ती घेऊन त्या ठिकाणी आम्ही शोधलं. आता ठीक आहे, मी एक सुशिक्षित मतदार असल्यामुळे मी मध्ये जाऊन मतदान करू शकलो, परंतु जो वयोवृद्ध असेल किंवा अशिक्षित मतदार असेल त्याला ह्या फार समस्यांना त्या ठिकाणी तोंड द्यावं लागतं आहे. आणि बऱ्याचपैकी लोक मी मध्ये बघितले की ते वेटिंगला आहे, की त्यांना त्या ठिकाणी मतदान कोणत्या त्या ठिकाणी केंद्र कोणतं आहे किंवा त्यांचं ज्या ठिकाणी मतदान करायचं आहे तो रूम पण त्या ठिकाणी त्यांना सापडत नाही. या अशा अनेक प्रकारच्या समस्या यामुळे इथं आपल्याला फेस करायला आम्ही बघितलं की तिथं वयोवृद्ध जे मतदार आहेत ते त्या ठिकाणी त्या समस्यांना तोंड देताना दिसत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ग्रामीण भागामध्ये ऑलरेडीच त्या ठिकाणी मतदानाचं जर आपण इतर ठिकाणी जर बघितलं ती टक्केवारी कमी आहे आणि या जर समस्या त्याच्यामध्ये येत असेल तर मतदानाचा टक्केवारी कशी वाढणार, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
मी स्लिप मला भेटली नाही.
स्लिप मिळाली होती का तुम्हाला? तुम्ही कशी काढली स्लिप?
आम्हाला चिठ्ठीवरती लिहून देण्यात आले आणि
ते कोणी लिहून दिलं नेमकं तुम्हाला?
बूथवरती आम्हाला चिठ्ठीवरती लिहून देण्यात आले.
बूथ प्रमुख जे पक्षांनी जे बूथ बाहेर लावलेले काय अडचण आली तुम्हाला मतदान करण्यासाठी?
हो हो.
मी मोहन गडाख. आमच्याकडे कुठल्याही प्रकारची लिस्ट दिलेली नाही. ज्यावरून मी मतदान करायला इथं आलो तर बाहेर जे बूथ लावलेले तिथं एका चिठ्ठीवर आमचे नाव आणि खोली क्रमांक आणि आमचा जो अनुक्रम नंबर आहे तो चिठ्ठीवर लिहून देण्यात आला. तो आम्ही मध्ये जाऊन शोधला. हे आता आम्हाला माहिती आहे, आम्ही थोडे शिक शिक्षण झालेलं आहे आमचं, म्हणून आम्ही शोधू शकतो. एखादं वयोवृद्ध अनपढ लोकांना हे समजणार नाही.
याचा अर्थ बी एल ओनी त्यांचं काम केलेलं नाही व्यवस्थित.
नाही, त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. ह्या ज्या पावत्या त्यांनी घरोघर वाटायला पाहिजे होत्या त्या वाटलेल्या नाही.
आपण युवकांच्या प्रतिक्रिया बघू शकता की निवडणूक आयोगाने जे बी एल ओंना ज्या स्लिप दिले त्या त्या घरापर्यंत पोहोचलेल्या नाही आणि त्यामुळे मतदारांना जो एवढा उन्हाच्या उन्हाचा तडाखा असतानाही जो त्रास सहन करत हे युवक आहेत म्हणून यांनी हा त्रास सहन करून आणि स्वतःची स्लिप शोधून स्वतःचा बूथ क्रमांक शोधून आणि मतदान केलं आहे. धन्यवाद. अजूनही काही नागरिक आपल्याला मतदार भेटलेले आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय की निवडणूक आयोगाने त्यांना ज्या स्लिप दिल्या होत्या मतदानासाठी त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या की नाही. काका काय सांगाल?
आमच्याकडे नाही पोचले अजून, आत्तापर्यंत पोचलेच नाही.
बरं, आता तुम्ही मतदानाला आले केंद्रावर तर तुम्ही जे आता जे काही नंबर तुमचे घेतले काढले तर ते कुठून घेतले तुम्ही?
हो, बूथवरून घेतले आम्ही.
राजकीय पक्षांनी जे बाहेर बूथ लावले त्याच्यावर, बरोबर?
हो, त्याच्यावरून घेतले आम्ही. हो.
काही काय सांगाल तुम्ही?
तेच सांगायला मी बूथवरूनच घेतले.
घरी नाही मिळाले तुम्हाला?
नाही नाही, घरी नाही आले, इथंच काढले आम्ही.
म्हणजे बेलूनच.
काय वाटतं तुम्हाला की याचा काय परिणाम होऊ शकतो?
नाही, घर मत मतदानाचा टक्का घसरू शकतो एवढं. कारण गोंधळ होऊ राहिला तिथं, आपल्याला शोधावं लागतं, त्याच्यात वेळ जातो. मोबाईलमध्ये नोंदणी होती, त्याच्यामुळे मग तिथे सापडत नाही लोक. अशा पद्धतीने हां, सहा मतदार, एकही स्लिप घरपर्यंत आलेली नाही.
तुमच्या घरात किती मतदार? एकही स्लिप तुम्हाला मिळाली?
मी मध्ये जाऊन मी मध्ये जाऊन बरं का, यादीतून नावं घेतली, यादीतून नावं घेतली.
बघू शकतात
आता ते घरी देणार, मग त्याच्यावरून या स्लिपा निघणार.
काही सुज्ञ मतदार आहे की जे घरातले सहा नावं यादीतून शोधून आणि मतदानाचा हक्क बजावत आहे. सुज्ञ नागरिक काय असतात याचंही मूर्तिमंत उदाहरण म्हणता येईल. काय सांगाल तुम्ही?
घरापर्यंत तर नाही चालेल, पण इतक्या गर्दीमध्ये येऊन, इतक्या उन्हामध्ये येऊन, इतक्या वेळ उभं राहणं इतकं शक्य नाही. ठीक आहे, आम्ही सुज्ञ असल्यामुळे आम्ही इतक्या वेळ काढू शकतो, पण जे वयस्कर आहे ते इतक्या वेळ थांबून इतक्या उन्हामध्ये शक्य नाही त्यांना.
किती किती मतदार आहे तुमच्या घरात?
आमच्या घरामध्ये नऊ लोक आहे.
एकही स्लिप मिळाली नाही तुम्हाला?
नाही, एक पण नाही भेटले.
बघू शकता, नऊ मतदार आहे, एकही स्लिप मिळाली नाही. काय सांगाल?
जबाबदारीने काम करायला पाहिजे एवढंच म्हणणं आहे. बाकी काही नाही.
याचा परिणाम मतदानावर होऊ शकतो.
हो, शंभर टक्के.
एकंदरीतच मतदानाचा टक्का घसरण्यामागे हे महत्त्वाचं एक कारण असू शकतं. निवडणूक आयोगाने आणि सर्व यंत्रणांनी यावर दखल घेणं गरजेचं आहे. स्टार ट्वेंटी फोरसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.
Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.